नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे वडगाव या ठिकाणी karad उत्तर मतदारसंघामध्ये. माझ्यासोबत एक शेतकरी आहेत आणि हे सरकार, केंद्र सरकार, राज्य सरकार हे किती प्रचंड गतिमान आहे, किती वेगात काम करतं याविषयी ते मला काय माहिती देणार आहेत. तर मला तुमचं नाव सांगा.
हरिचंद्र मारुती जाधव.
बर, तर तुमचा तो अनुभव सांगा जरा मला, जे सांगितलं ना गतिमान, किती प्रचंड स्पीडनं काम करतं.
गतिमान. मला जे PM किसानची पेन्शन येत होते ते 19 साली फक्त तीन हप्ता आले.
हां,
त्याच्यानंतर जे बंद झालंय ते मी सगळीकडे फिरलो, का तहसीलदार कचेऱ्यात गेलो, तिच्यात ओडूस तहसीलदारला गेलो, ज्यांना भेटायला म्हणले तिथं सगळ्या ठिकाणी भेटलो, डबल ते KYC दिली, सगळं काय दिले, फक्त एवढंच उत्तर येते की बाबा हा हो होईल चालू, होईल चालू.
कुठल्या तहसीलदार? हां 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 हां.
म्हणजे आता 2019 सालापासून चालू आहे ते आता.
किती दिवसापासून? बर, हां,
हा, तेव्हापासून मी आता 24 सालापर्यंत ते 5 वर्ष झाले हेलपाटच घालतोय.
5 वर्ष झाले. बर
फक्त मला हेच उत्तर मिळतंय की चालू होईल. म्हणजे इतकं गतिमान सरकार आहे.
बर, म्हणजे 5 वर्षात तुमचं चालू नाही झालं.
हा, आणि म्हणजे चालू नाही झालं, म्हणजे इतकं गतिमान काम करतंय सरकार. आणि हे प्रत्येक ठिकाणी आहे का आपलं सरकार, हे कसलं आपलं सरकार, हे सर्वसामान्य शेतकऱ्याची जर ती ऐकून घेत नसेल, काम होत नसेल, तरी आपलं सरकार कसं आम्ही म्हणायचं?
बर, हां हां हां.
हां,
मग ते तहसीलदार कचेरीत तुम्ही कोणाकोणाला भेटला?
तहसीलदारालाच भेटलो सगळं नवीन नाव त्यावेळेला काय त्याचं नाव होतं माझ्या काय लक्षात येणं झालं आहे.
कोण तहसीलदार नाव? बर
तर त्याला भेटलो, त्यानं ते सगळं लेखी आहे, पोच आहे माझ्यापाशी, करतो म्हणला.
बर. मग त्यांच्या कर्मचाऱ्यांना कोणाकोणाला भेटलं, नाव आठवत आहे का काय?
ते आज हो, ते ओंबासे म्हणून कोणतरी आहे, त्याला भेटलो होतो.
हां,
त्याला तर कमीत कमी 10 वेळा भेटलो असेल.
बर,
तो तो तेच उत्तर की हा होईल, हे 3 महिन्यांनी चालू होईल, 2 महिन्यांनी चालू होईल, हेच उत्तर आहे प्रत्येक ठिकाणी.
हां. आणि 5 वर्ष झाले झाले नाही.
5 वर्ष झालं बंद आहे त्याला.
आणि तो ओंबासे 5 वर्षापासून सांगतोय 3 महिना.
हो, 5 वर्षापासून सांगतोय की चालू होईल, हो 3 महिन्यांनी चालू होईल म्हणून.
बर,
आता म्हणजे सर्वसामान्य शेतकऱ्यांना करायचं काय?
आता पुढच्या वेळी जाल त्यावेळी त्याला म्हणायचं तर सुरू होईपर्यंत मी इथनं हालत नाही, तिथंच बसायचं या समोर ठाण मांडून.
काय ऐकून घेत नाही ते कोण, आपलं सर्वसामान्याचं कोण काय ऐकून घेत नाही.
बर, मग तुम्हाला हे सरकार कसं वाटतंय? आपलं सरकार वाटतंय का?
सर, आपलं सरकार बिलकुल वाटत नाही.
कोणाचं वाटतंय हे सरकार?
हे असं बोकस सरकार वाटतं, एक बोकस.
हा,
कारण हे धनदांडग्यांचं सरकार आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार नाही.
बर बर,
कारण ते धनदांडग्यालाच मोठं करतात, सर्वसामान्याकडे बिलकुल लक्ष नाही. शेतकऱ्याच्या कुठल्या मालाला भाव नाही, शेतकऱ्यांच्या कुठल्या दुधाला भाव नाही, शेतकऱ्या हे खताचे दर भरपूर वाढलेत.
हा हा,
आज आम्ही शेतात सोयाबीन घेतले, आता सोयाबीनचा दर निघालं की म्हणणार आहे 4000 रुपये. आता ते 4000 रुपये आम्हाला काय परवडणार आहे मला सांगा, कारण त्याचा खर्च आम्हाला निघत नाही.
बर. सोयाबीनचा दर किती आहे?
आता 4000 म्हणणार आहे ते अगदी.
4000. आणि 5 वर्षापूर्वी, 10 वर्ष.
त्यावेळेला बी तेवढाच होता.
बर, म्हणजे मागच्या सरकारच्या वेळेस.
आणि मागच्या सरकारच्या वेळी तेवढाच होता आणि आताही तेच आहे.
बर.
म्हणजे तुम्ही आमचं काय करताय?
आणि महागाई किती वाढली?
महागाई सिलेंडर ज्या वेळेला आम्हाला 400 रुपये मिळत होता तो आता 1100 रुपयाला झाला.
म्हणजे ज्यावेळी 400 रुपये सिलेंडर मिळत होता त्यावेळी सोयाबीन 4000 होतं, आता सिलेंडर झाला 1100 रुपये आणि सोयाबीन किती आहे?
हा, 4000 होतं, 1100 रुपये, 4000 रुपयेच आहे.
बर, म्हणजे दुपटे अडीच पटी.
हा, मग आता अडीच पटीनं तुम्ही तुमचा दर वाढवला.
हा.
ज्या वेळेला आम्हाला पेट्रोल किंवा डिझेल आम्हाला ज्या वेळेला 60 रुपयाला मिळत होतं त्यावेळेला बी तोच दर होता.
हा, म्हणजे सोयाबीनचा.
त्यावेळेला सोयाबीनचा खताचा दर ते आज आम्हाला पेट्रोल किंवा डिझेल घ्यायला तर 100च्या वर गेलंय आणि खताचे दर 1700-1800 रुपयाशिवाय गोणी नाही.
हा, बर. बर.
मग त्या शेतकऱ्यानं करायचं आहे आत्महत्या केल्याशिवाय शेतकऱ्याला काय, कारण शेतकऱ्यापाशी एवढं भांडवल नाही.
हा, बर.
बँका बी शेतकऱ्या सर्वसामान्य माणसाला बँक उभी करत नाही.
बर.
सर्व शेतकऱ्याला बँक नुसती हे कागदाना ते कागदाना नुसतं पळवते.
बर.
कुठली बँक हे म्हणते ती बँक आम्ही बँकेला असं केलं
हा, तुम्ही मगाशी बोलला शेतकरी आत्महत्या का करतो ते तुम्ही सांगितलं.
का करतो, हेच कारण आहे त्याला की शेतकऱ्याला त्याचा पूर्ण भागत नाही.
हा. हा.
बँकेचं एखाद्याचं कर्ज असतं त्यांनी ती दाट्या लावते, ती शेतकऱ्याला इज्जती पाहिजे, शेतकरी आत्महत्या करतो.
बर.
म्हणजे ते तुमची जमीन जप्त करू असं करू सारखं ते चालूच असतं.
बर. पण हे एकनाथ शिंदे आपले सातारचे आहेत, काय वाटतं?
काय नाही, satara चे असून काहीही satara जिल्ह्याला उपयोग नाही.
बर, ते वाटत नाही तुम्हाला? म्हणजे आपल्या जिल्ह्यातला अभिमान वगैरे?
नाही, आपल्या जिल्ह्या अभिमान वगैरे त्याच्याबद्दल काय, कारण आमची कामच होत नाही किंवा आम्हाला त्याचं हे नाही. सर्वसामान्याला जे परवड आहे ते आमचे आहे, तर आपलं सरकार किंवा आपला माणूस म्हणायचं कसं आम्ही त्याला?
हा. बर. आणि हे त्या एकनाथ शिंदे बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष फोडून गेले, त्यांनी सरकार स्थापन केलं, तर का?
त्यांना आपले पैसे मिळाले ते पळाले 40 जण खोक्या घेऊन.
बर.
त्यांचं 7 पिढ्या बसून खाणार ते त्यांच्या खाणार, आमच्या आम्हाला काय आहे, त्याच्या पाहिजे ते गेले, दुसऱ्या कशासाठी गेले ते?
हा. बर. अच्छा. बर.
काय गरजच नव्हती ना ते करायचं. आम्ही निवडून मतदान केलं होतं, आमच्या मताचा काय किंमत त्यांनी ठेवली, काय ठेवली का?
हो. बर. नाही.
कारण त्यांनी ती भाजपला जाऊन मिळाली. भाजप हा नीच पक्ष आहे, ते पहिल्यापासून नीच आहे, कारण तो कधी सर्वसामान्याचं बघणार नाही, नाही बघणार.
बर. बर. भाजप नीच पक्ष, इतका का राग आहे तुम्हाला?
अहो इतका राग आहे भाजपवर, कारण प्रत्येक गोष्ट सर्वसामान्याच्या जोरावर आणून टाकली.
बर.
भांडवलदाराला बिलकुल नाही. आज मला अदानी अडाणी घ्या, त्यांचे सगळं सगळं खाजगीकरण चाललंय.
हा.
ह्या लोकांनी जायचं कुठं? एवढं ह्यानासनी जे काय करायचं ते करा, शिक्षण मोफत करा, शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव, आम्हाला काय नको तुमचं दुसरं, आम्हाला सवलती नको, ते काय नको काय नको, शिक्षण मोफत करा आणि शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव आहे.
हा. हा. बर. बर. हा.
आम्हाला एक कुठली सरकारला आम्ही तक्रार करत नाही.
बर.
आणि हे अजितदादा कसे वाटतात हो?
अजित दादा तर एकदम बोगस माणूस आहे.
बर.
त्याच्या बोलण्यावर कुणी अख्ख्या जगात कुणी विश्वास ठेवू नये.
अच्छा.
हा हा नाही, तो माणूसच आहे.
ते तर म्हणतात मी शब्दाला पक्का.
अहो पक्का कसलाच पक्का, त्याच्या त्याने कमवून ठेवलंच गडगंज, 10 पिढ्याने खाल्लं नाही, संपणार नाही त्यांनाच नाही, तर त्यांना काय बोलायला काय त्यांना हवं?
हा. हा.
मग त्यांना हे आमच्या काय परिस्थिती माहीत आहे का? आले ती कधी बघायला ते?
अच्छा.
हा, आमच्या परिस्थिती काय आहे, त्या कसा जगतोय, त्यांना काय एसी मध्ये गाडीमध्ये बसून बोलायला काय हरकत आहे?
हा. हा.
मी आज असं करतो, मी ती हे दिलं हे दिलं, पण हे पोचतंय का नाही तुम्हाला माहीत आहे का?
हा.
हा, तुम्ही तिथं नुसतं कागदा काय सर्क्युलिंग झालं, कागदावल्या सगळ्या यायच्या ह्या स्कीमा सगळ्या कागदावल्या आहेत, त्या माणसापर्यंत पोचत नाहीत.
बर. बर.
आता काल मी एक बातमी ऐकली की काय 2.5 लाख रुपये ते घरकुल योजनेपर्यंत पोचले.
हा.
हे तुम्ही फिरा, सर्वे करून बघा की एकाला ते 2.5 ते 2.5 लाख मिळतेत का कुणाला बघा तुम्ही.
हा. अच्छा.
आणि असं कुणाला मिळालं असेल तर मला येऊन पुन्हा सांगा.
अच्छा, असं नाहीत मिळालेलं.
नाही अजून.
बर.
नुसते बातमी करायची की 2.5 लाख केंद्र सरकारने गव्हर्नमेंटसाठी घरकुलासाठी 2.5 लाख रुपये दिले.
हा. हा. बर.
कुठल्या कुठल्या घरकुलवाल्याला मिळालं हे तर दाखवून द्या ना.
बर.
हे नुसती बातमी.
आणि devendra fadnavis कसे वाटतात?
devendra fadnavis कधीच राजकारणात नसावा, असला माणूस राजकारणात नसावा.
बर.
कारण तो शिवाजी महाराजाच्या काळात जे घडलं तेच ते मग हे घडवतोय.
हा. बर. काय घडलं शिवाजी महाराजांच्या काळात?
हा, हे शिवाजी महाराजांच्या अनाजी पंतांना ते केलंच, तो अनाजी पंतच आहे तो.
अरे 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 काय बर.
हा, अनाजी पंतच आहे. आणि आम्हाला येऊन ना देऊ द्या, काय कष्ट करून खायची आमची ताकद आहे, आम्ही करतोय खातोय, पण जे आहे ते आम्ही बोलायला मी हे नाही.
बर. हा. बर.
मग तुम्ही आलाय म्हणून आम्ही बोलतोय, कारण आम्हालाही बोलायला कुठे चान्सच मिळत नाही, कोण आमच्यापर्यंत पोहोचत नाही, पण तुम्ही आला म्हणून आम्हाला एवढं बोलायला मिळालं.
बर. बर बर. धन्यवाद. तुम्ही फार तुमची नाराजी व्यक्त केलेली आहे.
बोला.
तुम्ही सरकारविषयी तुम्ही सांगितलं, एकनाथ शिंदे 7 पिढ्या बसून खातील, त्यांचे 40 जण.
हो.
त्यानंतर तुम्ही अजितदादा 10 पिढ्या बसून खातील, devendra fadnavis सारखा माणूस तर राजकारणात नाही पाहिजे असं तुम्ही सांगितलं. आणि सरकार तुमचं ऐकत नाही. हे आम्ही लय भारी, आमचा छोटासा जीव असून सुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकतोय, परंतु सरकार तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. तुम्ही सरकारपर्यंत गेलं तरी तुमचं ऐकून घेत नाही, अशा तुम्ही तीव्र भावना व्यक्त केलेल्या आहेत. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.